नववर्ष शांततेत साजरे करा, नियम कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर होणार कारवाई. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक. सांगली पोलीस दलाकडून जिल्ह्यातील नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कायद्याचे पालन करणाऱ्या नागरिकांचे कौतुक करत शांततेत उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. मात्र कायदा आणि सुव्यवस्था मोडणाऱ्यांवर कडक कारवाई होईल, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. ध्वनी प्रदूषण, मद्यधुंद वाहन चालक, रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्यांवर कारवाई करू, असेही ते म्हणाले. नववर्षासाठी जिल्ह्यात विशेष बंदोबस्त आणि वाहतूक नियंत्रण सज्ज ठेवण्यात आले असून सांगली सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे तयार आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, जनतेला सांगली जिल्हा पोलीस दलाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नववर्ष पूर्वसंध्येला मी शुभेच्छा देतो. आपल्याला हे नवीन वर्ष अतिशय आनंदाचं, भरभराटीचं, समाधानाचं, समृद्धीचं राहो. सोबतच आज 31 डिसेंबर, आपण सर्वजण नवीन वर्षाचं स्वागत करणार असणारच आहात, परंतु हे करत असताना कुठेही इतरांना त्रास होणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार नाही, आपल्याकडून कायदा हातात घेतला जाणार नाही, या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. पोलीस विभाग आज ठिकठिकाणी नाकाबंदी लावून बंदोबस्त आम्ही ठेवलेला आहे. कुठेही गैरप्रकार आम्ही घडू देणार नाही आहेत. सोबतच आपलं प्रत्येकाचं सहकार्य त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. जय हिंद.